नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज बाबांचं रीडिंग घेऊन मी आले आहे. बघूया बाबा काय म्हणत आहेत आपल्याला. ते नेहमीसारखं आपलं जिथं एनर्जी जाईल ते कार्ड आपण निवडायचं आहे आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर बाबांना विचारायचं आहे. बाबा काय उत्तर देतात हे नक्की बघा. बाबांना नसेल विचारायचं तर आपले जे गुरु आहेत, आपण ज्याला मानतो त्यांना विचारा. या माध्यमातून तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर जरूर मिळेल. तर चला बघूया आपण बाबांचं कार्ड रीडिंग. पण त्याआधी वर्षाचं राशी ब्रेसलेट घ्यायचं कुणी राहिलं असेल तर हा आठवडा बुकिंग चालू आहे, तर फटाफट बुकिंग करा. पुढच्या आठवड्यामध्ये ब्रेसलेट तुम्हाला इथून मी, कारण ती चौथा पाचवा लॉट बनवती आत्ता, त्याच्यामुळे या पुढं तुम्हाला एक आठवड्याला बुकिंग इथनं ब्रेसलेट निघतील. पण बुकिंगचा आठवडा हा आहे, त्यामुळं जरूर बुकिंग करा. माझ्यापर्यंत पोहोचला नसाल तर जास्तीत जास्त वेळा हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचाल. कृपया कोणत्याही फोनवर फोन करू नका, एवढंच फक्त पाळा, एवढंच प्रेम ताईबद्दल दाखवा की ताईला त्रास होणार नाही. त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या ऑर्डरी दुसऱ्या कोणत्याही नंबरवर स्वीकारल्या जाणार नाहीत, फक्त वर दिलेल्या नंबरवरतीच ऑर्डरी करा. छान छान आपल्याकडे क्रिस्टलवर ऑफर असतात, त्यासुद्धा या नंबरच्या स्टेटसवर दिसत असतात तुम्हाला, तर जरूर हा नंबर कधी ना कधी चेक करत जा. चला, ओम साईराम, शुभ गुरुवार सगळ्यांना. आणि बघूया आपल्याला बाबा काय म्हणत आहेत ते. बा बाबा आपल्याला या माध्यमातून उत्तरं देणार आहेत आणि आपण ती उत्तरं आता आपल्या इष्टदेव असो, तुमचे गुरु असो, कुणी असो, त्यांना विचारायची आहेत. तर बाबांनी आज कार्ड दिली दोन तीन चार पाच सहा सात कार्ड बाबांनी दिलेली आहेत. तर चला आपण कार्ड रीडिंग चालू करूया. त्याआधी एक छोटीशी सूचना तुम्हाला देते, ती म्हणजे आज दुपारी अडीच वाजता एंजल ब्युटी म्हणजे माझ्या स्वतःचे प्रोडक्ट्स जे आहेत हर्बलचे, त्या सगळ्या सगळ्याचा लाईव्ह आहे, तर जरूर सगळ्यांनी भाग घ्यावा. सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता. चला, कार्ड आपला नेहमीचा माझा हा उजवा हात आहे. काल कुणीतरी मला प्रश्न विचारत होतं, ताई तुमच्या उजव्या हातात ब्रेसलेट असतात, तर माझ्या कधीच उजव्या हातात ब्रेसलेट नाही. हा माझा डावा हात आहे, हा माझा उजवा हात आहे. आपण सेल्फीवर व्हिडिओ शूट करत असतो म्हणून तुम्हाला तसं वाटतं. तर सेवन चक्रा, शिव आणि शक्ती हे दोन्ही ह्याच्यात आहे म्हणून उजवं डावं दिलं आहे. पहिले जे आपले तीन चक्रा असतात ते नर असतात आणि खालचे जे आपले राहिलेले चार चक्रा असतात ते मादी या ह्याचे असतात. किंवा तुम्ही मेन आणि वुमन म्हणा किंवा जे काही तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, की भाषा तुम्हाला कळायची नाही म्हणून मी ह्याच्यात सांगते. त्यामुळे शिवशक्ती हे आपल्या शरीराचे दोन भाग आहेत, म्हणून महिलांनी राशीचं ब्रेसलेट हे डाव्याच हातात घालायचं आहे आणि पुरुषांनी उजव्याच हातात घालायचं आहे. ज्यांना ब्रेसलेट कसं वापरावं हे अजून कळलं नाहीये त्यांनी आज स्टेटस नक्की चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ब्रेसलेट कसं वापरायचं ते. तर चला, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर. डोळे झाका, जे नंबर देव दाखवतील तुम्हाला त्या नंबरवर युनिव्हर्सवर विश्वास ठेवा आणि कार्ड रीडिंग बघा. चला, सगळ्यात पहिलं कार्ड दिलं आहे बाबांनी, ते म्हणजे तीन मंत्र. तीन मंत्र. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए, अच्छे कार्य कीजिए, आज नहीं तो कल सब आपके जीवन में लौट आएगा. अच्छा ही करोगे तो अच्छा ही होगा, बुरा करोगे तो बुरा ही होगा. असंच बाबांना ह्याच्यामध्ये म्हणायचं आहे. हेच तीन मंत्र आहेत. चांगलं वागत राहा, प्रामाणिक राहा आणि कष्ट करत राहा. चांगल्याचं फळ हे चांगलंच मिळतं. थोडे दिवस वाईट असतात, थोडे दिवस दुःख असतं, दुःख सरून जाईल आणि तुम्हाला सुद्धा चांगले दिवस नक्कीच येतील लवकरच, असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. तुम्ही जे काही प्रश्न विचारला असेल त्याबद्दल. ओम साईराम. पुढचं आपलं कार्ड आहे ते म्हणजे आप अद्वितीय हो, आप अद्वितीय हो. आपका सफर अनोखा है, किसी और के और से स्वयं की तुलना मत कीजिए. बघा, याच्यात दोन अर्थ निघतात. बाबा सांगतात कधी कुणाशी आपली तुलना करू नका आणि कधी कुणावर जळू नका. दोन गोष्टी ह्याच्यातनं. जो माणूस दुसऱ्यावर जळतो त्याचाच जाळ होतो. म्हणजे जे आपल्याला आपल्या आजी आजोबांनी शिकवले किंवा आईवडिलांनी शिकवले ते हेच आहे की कोणावर जळू नका, स्वतः तिथपर्यंत कसं पोहोचाल यासाठी वेळ वाया घालवा, ना की दुसऱ्याचं कसं चाललंय त्याच्यावर जळत बसण्यात अजिबात वेळ घालवू नका. का आपका सफर अनोखा है, किसी और की तुलना मत कीजिए. म्हणजे जर आत्ता आपण कुणी असो, मी असो, तुम्ही असो, कुणी असो, जर आपण आत्ता वेळ आपला ही का पुढं चाललीये, तो का पुढं चाललाय, त्यानं का घर बांधलं, माझं का नाही घर झालं, त्याच्याकडं का हे, माझ्याकडं का नाहीये, या विचारांमध्ये कुणीही अडकू नका. तर तुमचा तुम्ही स्वतःला असं समजा की तुमचा सफर अनोखा आहे, तुम्ही एक वेगळी व्यक्ती आहात. बाबा तुम्हाला देणार आहे, थोडंसं उशी उशिरा देतील, पण त्यासाठी जळण्याचं काम करू नका. हे बाबा स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहेत, मला सांगत आहेत, सगळ्यांना सांगत आहेत. ओम साईराम. तिसरं कार्ड बाबा बघा रेकी देत आहेत. तिसरं कार्ड प्रकाश बनिये, औरों के जीवन की आशा बनिये, भरोसा बनिये. म्हणजे बाबा सांगत आहेत छोटीशी आशा बना कोणाच्या पण जीवनाची. बघा, तीन नंबरचं कार्ड कोणीही केलं असेल त्यांनी सगळ्यांनी माझ्याशी जोडून राहा असं बाबा तुम्हाला सांगत आहेत, कारण इथं बाबा देत आहेत रेकी आणि काय सांगत आहेत, औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये. म्हणजे जो मी प्रयत्न करते छोटीशी आशा तुमच्या जीवनाचा बनायचा, तसा तुम्ही अजून कुणाच्या तरी जीवनाची छोटीशी आशा बनायचा प्रयत्न करा असं बाबा तुम्हाला सांगत आहेत आणि भरभरून ऊर्जा तुम्हाला देत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर चार काय म्हणत आहेत बाबा? माध्यम. आप मेरे कार्य का माध्यम हो, मैं आप आपको मेरे कार्य का माध्यम बनाता हूँ. म्हणजे तुम्ही जे काही चांगली कामं करता, समजा तुम्ही काहीतरी डोनेट केलं, तुमच्या मनात अचानक आलं की आज यांना आपण हे द्यावं, हे करावं, नाही का, छो-, गरीब माणसांना काहीतरी पैसे द्यावेत, किराणा द्यावा, याव द्यावं, त्या, हे जेव्हा तुमच्या मनात येतं ना तेव्हा तुम्ही बाबांचं एक माध्यम असता. तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही सगळ्यांना देऊ शकता, हे तुम्ही माध्यम असता. पैसा कोण देतं आपल्याला? परमेश्वर देतो. कष्ट देतात, आपण कष्ट करतो म्हणून परमेश्वर आपल्याला पैसा देतो. मग त्या पैशाचा योग्य उपयोग करा, कारण तो पैसा लोकांपर्यंत पोहोचवायचं माध्यम मी आहे असं बाबा म्हणत आहेत की पैसा लोकांपर्यंत पोहोचवायचं, सुख शांती समाधान अजून काय असेल हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवायचं काम <coughs> तुम्ही, मी माध्यम आहे. म्हणजे त्यांनी मला माध्यम केलंय छोटीशी आशा बनायला, तसं तुम्हाला माध्यम केलंय तुम्ही दुसऱ्याची मदत करायला. म्हणजे काय, आपलं चॅनल जास्तीत जास्त जणांपर्यंत पोच करायला छोटीशी आशाचं माध्यम हे तुम्हाला केलंय असं बाबा सांगत आहेत. चला पुढचं कार्ड बघूया आपण. शिक्षा काय म्हणतात बाबा? जीवन एक पाठशाला है, शिक्षा ग्रहण कीजिए और ऊंची उडान भरिए. अगदी अगदी बरोबर आहे की खरोखर जीवन एक पाठशाळा आहे की कायमस्वरूपी तिथं शिकायला मिळतं. आ साध्या उदाहरणं घ्या की मी हळदी कुंकू केलं, त्यातनं मला काहीतरी शिकायला मिळालं, मी अजून काही केलं मला शिकायला मिळालं, तुम्ही एखादी घटना तुमच्या बाबतीत घडली तर तुम्हाला त्यातनं शिकायला मिळतं. म्हणजे जीवन एक पाठशाळा आहे, आयुष्यभर हे शिकण्यासाठी आहे, शेवटच्या पॉइंटपर्यंत आपल्याला शिक्षण मिळत असतं. आता सांगा तुम्ही, इथं बाबांना दोन उंची उडान भरिये, याच्यामध्ये दोन अर्थ येतात. कधी पण बाबांच्या कार्डांमध्ये दोन अर्थ असतात. आता बाबा इथनं पण तुम्हाला रेकी ऊर्जा देत आहेत, पृथ्वी तलावरच्या माणसांना असं सांगितलंय, तर त्याचे दोन अर्थ काय होतात की जेवढं तुम्ही शिक्षण घ्याल तेवढं तुम्ही पुढं जाल आणि जेवढं तुम्ही शिक्षण कमी घ्याल तेवढं तुम्ही खालीच राहाल. त्यामुळं शिक्षण ही एक मोठी आपल्या आयुष्यातली पायरी आहे की बाबा कशातनं तरी, भले तुमचं शिक्षण दहावी असू दे, आज तेंडुलकर किती शिकले आहेत, दहावी, पण त्यांना त्यांचं काम कुठं आहे, त्यांचं नाव कुठं पोचलंय, म्हणजे कशानं माध्यमातनं तुम्ही ज्यामध्ये प्र तुम्हाला एक एक गुण देवानं दिलेला आहे त्या गुणामध्ये तो गुण ओळखा आणि त्याच्यातनं वर जावा, त्याच्यातनं थोडं थोडं शिकत मोठी उंच उंची गाठा, असंच बाबा तुम्हाला सांगत आहेत. आणि खूप वेळा तुम्हाला सांगितलंय, छोटीशी गोष्ट असली, रिक्षा असली तर ती शिट्टी वाजवून येते, विमान असलं तर तुम्ही त्याला शिट्ट्या मारा नाही तर अजून काही करा, विमान खाली उतरणार आहे का? या प्रकारे राहायला शिका की कुणी काहीही म्हणो किंवा काही करो, आपल्याला काहीही फरक पडत नाही. कॉल करतायत बघा, किती सांगा तुम्ही, नाही फरक पडत. ओम साईराम. पुढचा आहे स्व झोप, आपण झोपलेलो आहोत आणि बाबा आपल्या उशाशी बस बसलेले आहेत. स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. आता तुम्ही जो प्रश्न बाबांना विचारला आहे, हे कार्ड मी सुद्धा आत्ता हे घेतलं होतं, कार्ड नंबर स्वतः मी सुद्धा आत्ता हेच कार्ड निवडलं होतं की माझाही एक खूप मोठा प्रश्न आहे बाबांना, आणि बाबांना मी विचारत आहे. काल परवापासून माझं भांडण चाललंय बाबांशी, आणि आत्ता म्हटलं चला कार्डात तरी सांगा मला की माझा जे प्रश्न आहे त्याचं उत्तर काय आहे. तर बाबा सांगतायत, स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. म्हणजे माझा जो प्रश्न आहे त्याचा मला स्वप्न पडेल आणि मला त्याचं उत्तर मिळेल. तसंच तुम्हा सगळ्यांना ज्यांनी कुणी प्रश्न विचारला असेल, आज काही ना काही स्वप्न, असं नाही की बाबा स्वप्नात येतील, काही ना काही स्वप्न पडेल आणि तिथून तुम्हाला त्याचा मार्ग सापडेल, असाच त्याचा अर्थ आहे. शेवटचं कार्ड आहे ओम साईराम. पीडा. पीडा से गुजर कर ही महात्मा आत्माएं अधिक उन्नत होती है, उन्नत होती है. काय अर्थ आहे? बाबा विचारात बसले ते बघा. अर्थ काय ह्याचा की ज्या माणसाला जास्त दुःख येतात, ज्या माणसाची जास्तीत जास्त परीक्षा पाहिली जाते, त्याच माणसाचं भविष्य हे उज्ज्वल असतं, हे लक्षात ठेवा. देव याच माणसांची परीक्षा बघतो ज्या माणसांना ते सोसतं, ज्या माणसांना ते सोसतं, कारण त्यांच्यामध्ये देवाची पावर असते, भक्ती असते, किंवा संकटांना तोंड द्यायची त्यांच्यामध्ये जिद्द असते. ये संकटा तू माझ्या मागं, मी हसत खेळत पुढं तुझ्या चालू आहे. त्याच माणसांना देव दुःख देतो. नाही तर ज्यांना पेलत नाही त्यांना देव दुःख देत नाही, काही देत नाही, त्यांच्या मनानं चालू असतं आणि त्यांचा जेव्हा तो काळ भरेल त्याच्यानंतर त्यांचं दुःख चालू होतं. पण कधी पण आधी दुःख भोगावं आणि मग सुख भोगावं हेच चांगले. आधी गरिबी बघावी आणि मग श्रीमंती बघावी हेच चांगले, आणि त्या श्रीमंतीवर टिकून राहावं. म्हणजे इथं बाबा हेच म्हणत आहेत. पण तरी पण मी तुम्हाला आत्ता जाताना ओम साईराम म्हणून एक शेवटचं वाक्य सांगते की छोटी मुलं असाल तुम्ही, अगर मोठी माणसं असाल, अगर मी मी असो, कुणीही असो, आपल्या जीवनामध्ये एक कधी पण असा चढ उतार असतो. पहिल्यापासनं कंटिन्यू फोन करतायत, पहिल्यापासनं आपल्या जीवनामध्ये एक चढ उतार असतो. म्हणजे काय असतं, आपण शिकतो, शिक्षणासाठी खूप सारा अभ्यास करतो, परिश्रम घेतो, घरापासनं बाजूला राहतो, काय काय करतो, चोवीस तास अभ्यास करतो. कुणाकुणाला तर घरातनं त्या अभ्यासासाठी किंवा ह्याच्यासाठी वेळ नसतो, पैसा नसतो, मुलं दुसरीकडे काम करून सुद्धा शिक्षण घेत असतात. म्हणजे ते काय करत असतात, स्वतःच्या जीवनाशी लढण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर ते इथपर्यंत खालनं पायऱ्या चढत इथपर्यंत येतात की आता त्यांना ह्याच्या पुढं सक्सेस मिळणार असतो, आता त्यांना ह्याच्या पुढं सक्सेस मिळणार असतो आणि सक्सेसच्या या पाच पायऱ्या ते चढतात आणि क्लास वन अधिकारी होतात. इथं जाऊन ते क्लास वन अधिकारी होतात किंवा मोठं कुणीही होतात, जे त्यांचा उद्देश असतो ते मोठं कुणी होतात. आता हे म्हणजे जीवन आहे.
स्थिरस्थावर ना खाली ना वर, मध्य म्हणजे हे जीवन आहे. आता जीवनामध्ये काय असतं, इथं टिकून राहा, खाली उतरू नका, इकडेही सरकू नका आणि इकडेही सरकू नका, इथं टिकून राहा. आणि इथं टिकून राहण्यासाठी काय करावं लागतं, तर कायमस्वरूपी आठवावं लागतं की या स्तरापर्यंत आपण कसं पोहोचलो आहोत. मग त्यावेळी ज्यावेळी आपल्याला ते आठवतं की एवढे परिश्रमानं आपण इथपर्यंत आलोय, तर आता ढासळण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण ढासळलो तर पुन्हा तेवढे परिश्रम करून वर येण्या इतकं आयुष्यही शिल्लक नसतं आपल्याकडं. तर हे सगळ्या मुलांनी, लहान मुलांपासून सगळ्यांनी लक्षात ठेवा की तुम्ही कष्ट करून ज्या पदावर पोचला आहात ते पद टिकवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि हेच काम सगळ्यांनी करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम. दुपारी अडीच वाजता एंजल ब्युटी प्रोडक्ट्स, माझे स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत सारिका लाईफस्टाईलला, एंजल ब्युटी प्रोडक्ट्स बघायला यायला विसरू नका. ओम साईराम.